नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला कारले प्लॉट. आज दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आपला कारले प्लॉट एकोणसत्तर दिवसाचा कंप्लीट झाला आहे. तरी आज आपण कारले प्लॉटला एकोणसत्तराव्या दिवशी दावणीसाठी फवारणी घेतली आहे. त्यामध्ये आपण धानुका कंपनीचं किरारी, बायर कंपनीचं मोमेंट एनर्जी आणि टिक्कर वेटसेट. तरी आज आपल्याला ही फवारणी पाच हजार सत्तर रुपयाची बसली आहे. त्यामध्ये किरारी तीन हजार रुपये, मोमेंटो एनर्जी सतराशे रुपये व वेटसेट हे टिकर तीनशे सत्तर रुपये. टोटल आपले पाच हजार सत्तर रुपयाची फवारणी ट्रॅक्टरच्या सहाय्याने एस टी बीने घेतली आहे. आज आपल्याला फवारणीला सहाशे लिटर पाणी लागले आहे. हे आपले तीनशे लिटरचे बॅलर आहे, तर दोन बॅलरने च्या सहाय्याने फवारणी घेतली आहे. दीड एकर क्षेत्रासाठी सहाशे लिटर पाणी लागते. हे आपले टमाटोचे स्ट्रक्चर आहे. दोन्ही साईड फवारणी घेतली आहे. हे एक साईड आणि हे एक साईड. किरारीचे दावणीवर चांगले रिपोर्ट आहेत, त्यामुळे आपण सर्वात महाग फवारणी आज घेतली आहे. हा आपला संपूर्ण कारले प्लॉट.